आपण एकदा म्हणतो ब्रह्म हे निर्हेतुक आहे आणि एकदा म्हणतो जगाची निर्मिती हेतूने झालेली आहे. त्याचाच अर्थ आहे जेव्हा संपूर्ण एकलय एकतान असतो तेव्हा त्या एकतानतेत एकलयतेत सर्व गुण आकार आणि सर्व हेतू सरमिसळ झालेल्या अशा अवस्थेत ब्रह्म हे जसंच्या तसं म्हणजे हेतुरहित असतं. परंतु त्या ब्रह्मात जे सर्व साचलेलं आहे ते त्या ब्रह्माच्या तेजाच्या हालचालीमुळे जेव्हा वर येतं तेव्हा त्या तेजाच्या हालचालीतून वर येणं हा जो हेतू आहे त्याच्यातून हे त्रिमितीतील जग तयार होतं. म्हणजे त्रिमितीतील जग हे ब्रह्माच्या अंतरंगातील चैतन्याच्या हालचालीमुळे हेतू निर्मिती होते आणि त्याच्यातून जग जन्माला येतं. म्हणून त्रिमितीतील जगामध्ये द्रष्टा दृश्य दर्शन असं आहे. परंतु ब्रह्मामध्ये नीट पाहायला गेलं तर आपण ज्याला द्रष्टा दृश्य दर्शन म्हणतो ते एकत्वाने सामावलेलं आहे. द्रष्टा दृश्य दर्शन हे जेव्हा या जगामध्ये चैतन्याच्या हालचालीमुळे भाषेचा उद्भव झाला, त्या भाषेतून निर्माण झालेल्या सिस्टम्स आहेत, त्या सिस्टम मधून हे त्रिमिती रूपी जग तयार झालं. परंतु जर ही सिस्टम आणि मानवाचा द्रष्टादृश्य दर्शन अशा तऱ्हेचा भाषेचा व्यवहार असणाऱ्या ज्या त्रिमिती ह्या जर उद्भवल्या नसत्या तर ब्रह्मामध्ये सर्व काही आहे, परंतु ते काय आहे काय नाही हे वर्णनाच्या पलीकडे आहे. तिथे सर्व दृश्य दर्शने आणि सर्व द्रष्टे यांचा एकरस झालेला आहे. म्हणजे ब्रह्म हे एकरस आहे, परंतु जग हे त्रिमितीतील आहे आणि जग हे त्रिमितीतून जे निर्माण झालं ते केवळ आणि केवळ ब्रह्मातून निर्माण झालेल्या अत्यंत उच्च दर्जाच्या माणसाला जेव्हा भाषेचं ज्ञान झालं, जेव्हा त्याला अभिव्यक्त होण्याची कला गवसली, तेव्हा हे त्रिमितीतील जग आलेलं आहे. परंतु त्रिमितीतील जग आणि माणूस हा येणारा जाणारा असल्यामुळे त्रिमितीतील जग हे नाशिवंत अशा अर्थी जगत मिथ्या. जग म्हणजे जाग आलेलं दृश्य. जाग म्हणजे कसं, द्रष्टा दृश्य दर्शन, श्रोता श्राव्य श्रवण, असं त्रिमितीमध्ये जाग आलेलं जे दर्शन असतं, दृश्य असतं, त्याला जग म्हणतात. परंतु ही त्रिमितीतील जाग ज्या माणसामुळे आली तो माणूस येणारा जाणार आहे. म्हणून हे जग आणि सर्व माणूस टेम्पररी अशा अर्थाने मिथ्या आहे, ते खोटं नाही, परंतु अशाश्वत अशा अर्थी मिथ्या आहे. मात्र ते तेथून जेथून जन्माला आलं तो मूळ जो त्याचा बेस आहे तो मात्र ब्रह्म आहे आणि त्या बेसमध्ये कुठल्याही तऱ्हेची त्रिमिती नाही. म्हणजे ब्रह्मामध्ये त्रिमिती नाही आणि ब्रह्मातून जेव्हा त्रिमितीतील जग निर्माण झालं ते जग मात्र त्रिमितीतून म्हणजेच कोणत्या ना कोणत्या हेतूतून जन्माला आलं. मग ते भाषेच्या माध्यमातून येवो, ज्ञानाच्या माध्यमातून येवो, जाणण्याच्या इच्छेतून हो येवो किंवा ऐकण्याच्या इच्छेतून हो. म्हणून दिसणारं जग म्हणजे माणसाला आलेली भाषा आणि मनाच्या हालचालीमुळे जाग म्हणजे दिसणारं जग, पण भाषा आणि मनाच्या हालचालीमुळे आलेली जाग म्हणजे दिसणारं जग असलं जरी याच्यातून त्रिमिती तयार झाल्या असल्या तरी माणूस नाशिवंत असल्यामुळे हे सर्व नाशिवंत, म्हणून जाग आलेलं जग हे नाशिवंत आणि ते जिथे तयार होतं ते मूलस्थान म्हणजे ब्रह्म. तिथे त्रिमिती नाही, तिथे केवळ आणि केवळ निरव परमशांत अवस्था आहे. निरव परमशांत अवस्था हे सुद्धा भाषेचं वर्णन आहे, त्याच्याही पलीकडची ती शांती आहे. त्याला पुन्हा एक शब्द आहे शांत्यातीत शांती, म्हणजे शांतीच्या पलीकडील शांती. पण तरी हे केवळ शब्द शब्द आणि शब्दच आहेत. तेव्हा शब्द रहित असं जे काही आहे तेच ब्रह्म आहे आणि जग मात्र त्रिमितीतील म्हणजे अशाश्वत अशा अर्थी मिथ्या आहे आणि ब्रह्म पूर्णत्वाने सत्य आहे. कारण त्याच्यामध्ये काय आहे काय नाही हे जाणणंच इम्पॉसिबल आहे, परंतु ते नसेल तर तुमचं आमचं असणं शक्य नाही. अशा अर्थी तुमचं आमचं जिथून जे उगम स्थान आहे ते सत्य आहे आणि तुम्ही आम्ही मात्र मर्त्य अशा अर्थी अशाश्वत आहोत. यालाच माहिती ब्रह्म सत्य आणि जगत मिथ्या. हे पूर्ण ज्ञान होऊन हे पूर्ण ज्ञान झाल्यानंतर काही न जाणत्यासारखा नेमकेपणे जो वावरतो तो तर चालता बोलता परब्रह्म असतो, असा या सर्वांचा मथित अर्थ आहे. अस्तु.